नमस्कार. शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार पंचवीससाठी आज आपण बालविकास आणि शिक्षणशास्त्र या विषयावरील महत्त्वाचे प्रश्न पाहत आहोत. शिक्षक अभियोग्यता, कल, आवड, व्यक्तिमत्व आणि समायोजन यामध्ये याचा समावेश होत असतो. चला तर पाहूयात पहिला प्रश्न. शिक्षण वंचित कोणाला म्हणावे, कोणाला म्हणतात? बरोबर उत्तर आहे शाळेत जाऊनही योग्य शिक्षक शिक्षण न घेणारे. शिक्षण वंचित म्हणजे शाळेत जाऊनही योग्य शिक्षण न घेणारे होय. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या विद्यार्थ्यांना शिक्षण वंचित म्हणता येईल? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे श्रीमंतीमुळे शिक्षणाकडे दुर्लक्ष करणारे. शिक्ष शिक्षणाकडे श्रीमंतीमुळे दुर्लक्ष करणाऱ्यांना देखील शिक्षण वंचित म्हणता येईल. पुढचा प्रश्न आहे, शिक्षण वंचितांमध्ये कोणता विद्यार्थी समाविष्ट होतो? आणि बरोबर उत्तर असणार आहे शारीरिक अपंगत्वामुळे शिकू न शकणारा. बघा, शारीरिक अपंगत्वामुळे शिकू न शकणारा विद्यार्थी देखील शिक्षण वंचितांमध्ये समाविष्ट होतो. पुढचा प्रश्न आहे, शिक्षण वंचितांच्या अडचणी दूर करण्यासाठी कोणता उपाय योग्य आहे? आणि बरोबर उत्तर असणार आहे जीवनाभिमुख विषय अभ्यासक्रमात ठेवणे. बघा, शिक्षण वंचितांच्या अडचणी दूर करण्यासाठी आपल्याला जीवनाभिमुख भिमुख विषय अभ्यासक्रमात ॲड करायला पाहिजे. पुढचा प्रश्न आहे, मुलांच्या एकाग्रतेसाठी कोणता उपाय प्रभावी ठरतो? आणि बरोबर उत्तर आहे अभ्यासासाठी जास्त वेळ उपलब्ध करणे. पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. शिक्षकांची अध्ययन क्षमता वाढवणे म्हणजे काय? आणि बरोबर उत्तर असणार आहे त्यांना प्रशिक्षण देणे. शिक्षकांची अध्ययन क्षमता वाढवणे म्हणजे त्यांना प्रशिक्षण देणे होय. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती मॉन्टेसरी पद्धतीची तत्व नाही? आणि बरोबर उत्तर आहे सामूहिक परीक्षा ही मॉन्टेसरी पद्धतीची तत्व नाही. पुढचा प्रश्न आहे, शिक्षण वंचित होण्यामागे शिक्षण शिक्षकांचा कोणता दोष असू शकतो? आणि बरोबर उत्तर आहे अध्यापन क्षमता कमी असणे. शिक्षण वंचित होण्यामागे अध्यापन क्षमता कमी असणे ही हा शिक्षकांचा दोष असू शकतो. पुढचा प्रश्न आहे, शिक्षण वंचित विद्यार्थ्यांना मदत करण्यासाठी अभ्यासक्रमात काय आव करणे आवश्यक आहे? आणि बरोबर उत्तर आहे बोजड भाग काढून टाकणे. बघा, शिक्षण वंचित विद्यार्थ्यांना मदत करण्यासाठी अभ्यासक्रमात काय करणे आवश्यक आहे? तर बोजड भाग काढून टाकणे आवश्यक आहे. पुढचा प्रश्न आहे, मॉन्टेसरी पद्धतीमध्ये स्वयंशिक्षण याचा अर्थ काय? बरोबर उत्तर आहे स्वतःहून शिकण्याची प्रक्रिया. मॉन्टेसरी पद्धतीमध्ये स्वयंशिक्षण याचा अर्थ होतो स्वतःहून शिकण्याची प्रक्रिया.
पुढचा प्रश्न आहे, अध्ययन म्हणजे काय? बरोबर उत्तर आहे शिकणे. अध्ययन म्हणजे शिकणे होय. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी अध्यापन या संकल्पनेचा कोणता अर्थ आहे? आणि बरोबर उत्तर आहे शिकवणे. अध्यापन म्हणजे शिकवणे असा अर्थ होतो. पुढचा प्रश्न आहे, अध्यापनाचे एक उद्दिष्ट कोणते आहे? आणि बरोबर उत्तर आहे नवीन कौशल्याचा विकास करणे. अध्यापनाचे एक वैशिष्ट्य आहे नवीन कौशल्याचा विकास करणे. पुढचा प्रश्न आहे, औपचारिक शिक्षण पद्धतीची वैशिष्ट्ये कोणती आहेत? आणि बरोबर उत्तर आहे विशिष्ट नियम पाळले जातात. औपचारिक शिक्षण पद्धतीची वैशिष्ट्ये विशिष्ट नियम पाळले जातात. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते अनौपचारिक शिक्षणाचे लक्षण आहे? आणि बरोबर उत्तर आहे नियमांची लवचिकता. खालीलपैकी कोणते अनौपचारिक शिक्षणाचे वैशिष्ट्य आहे, लक्षण आहे? तर नियमांची लवचिकता हे त्याचे एक लक्षण आहे. पुढचा प्रश्न आहे, शिक्षणातील कोणते घटक मुख्य मानले जातात? आणि बरोबर उत्तर आहे अध्ययन व अध्यापन शिक्षणातील हे दोन मुख्य घटक आहेत. अध्यापन ही कोणती प्रक्रिया आहे? बरोबर उत्तर आहे द्विकेंद्री. अध्यापन ही द्विकेंद्री प्रक्रिया आहे. पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. विद्यार्थ्यांमध्ये सृजनशीलता वाढवणे हे कोणाचे उद्दिष्ट आहे? आणि बरोबर उत्तर आहे अध्यापनाचे. विद्यार्थ्यांमध्ये सृजनशीलता वाढवणे हे अध्यापनाचे उद्दिष्ट आहे. विद्यार्थ्यांना स्वयं अध्ययनास प्रेरित करणे हे कोणत्या प्रक्रियेचा भाग आहे? आणि बरोबर उत्तर आहे अध्यापन. विद्यार्थ्यांना स्वयं अध्ययनास प्रेरित करणे हे अध्यापन प्रक्रियेचा भाग आहे. पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिन कोणत्या दिनाच्या स्वरूपात साजरा केला जातो? आणि बरोबर उत्तर आहे शिक्षक दिन. बघा, डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिन आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करतो, पाच सप्टेंबर. द्वि द्विध्रुवात्मक शिक्षण पद्धतीमध्ये कोणते दोन घटक असतात? आणि बरोबर उत्तर आहे शिक्षक आणि शिष्य. एक ध्रुव शिष्य असतो तर एक ध्रुव शिक्षक असतात, असं हे दोन द्विध्रुवात्मक शिक्षण पद्धती आहे. पुढचा प्रश्न आहे, प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च शिक्षण या कोणत्या पद्धतीच्या तीन पायऱ्या आहेत? आणि बरोबर उत्तर आहे द्विध्रुवात्मक शिक्षण पद्धतीच्या ह्या तीन पायऱ्या आहेत. पितृसत्ता पद्धतीमध्ये कोणत्या गोष्टीवर निर्बंध होते? बरोबर उत्तर आहे स्त्री शिक्षण. स्त्री शिक्षणावर निर्बंध पितृसत्ता पद्धतीमध्ये पाहायला मिळतात. अनुभवाच्या प्रभावाने वर्तनात होणाऱ्या बदलाला काय म्हणतात? बरोबर उत्तर आहे विकास. अनुभवाच्या प्रभावाने वर्तनात होणाऱ्या बदलाला विकास म्हणतात. शिक्षणाचे मुख्य उद्दिष्ट कोणते आहे? आणि बरोबर उत्तर आहे व्यक्तिमत्वाचा सर्वांगीण विकास हे शिक्षणाचे मुख्य उद्दिष्ट आहे.
खालीलपैकी शिक्षणाचे कोणते ध्येय नाही? बरोबर उत्तर आहे फक्त मजा करणे. फक्त मजा करणे हे शिक्षणाचे ध्येय नाही. राज्य अभ्यासक्रम आराखड्यानुसार प्रत्येक मूल कसे मानले जाते? बरोबर उत्तर आहे महत्त्वाचे. राज्य अभ्यासक्रम आराखड्यानुसार प्रत्येक मूल हे महत्त्वाचे मानले जाते. राज्यघटनेत शिक्षण हा विषय सामायिक सूचीत कधी समाविष्ट करण्यात आला? आणि बरोबर उत्तर आहे एकोणीस एकोणीसशे शहात्तर. बघा, राज्यघटनेमध्ये शिक्षण हा विषय सामाजिक सामायिक सूचीमध्ये एकोणीसशे शहात्तर साली समाविष्ट करण्यात आलेला आहे, समाविष्ट करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, भारताचे पहिले राष्ट्रीय शैक्षणिक धोरण कोणत्या वर्षी ठरवण्यात आले? आणि बरोबर उत्तर आहे एकोणीसशे अडुसष्ट साली. भारताचे पहिले राष्ट्रीय सा शैक्षणिक धोरण हे एकोणीसशे अडुसष्ट साली ठरवण्यात आले होते. एकोणीसशे अकरा साली सक्तीच्या प्राथमिक शिक्षणाचे विधेयक कोणी मांडले? आणि याचं बरोबर उत्तर आहे गोपाळ कृष्ण गोखले. एकोणीसशे अकरा साली सक्तीच्या प्राथमिक शिक्षणाचे विधेयक गोपाळ कृष्ण गोखले यांनी मांडले होते. पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण एकोणीसशे शहाऐंशीमध्ये कोणत्या बाबींना प्राधान्य देण्यात आले आहे? आणि बरोबर उत्तर आहे गुणवत्ता, लवचिकता आणि समर्पकता असं. बघा, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण एकोणीसशे शहाऐंशीमध्ये गुणवत्ता, लवचिकता आणि समर्पकता या बाबींना प्राधान्य देण्यात आले होते. पुढचा प्रश्न आहे, ओझ्याविना शिक्षण अहवाल कोणाच्या अध्यक्षतेखाली तयार करण्यात आला? आणि याचं बरोबर उत्तर आहे डॉक्टर यशपाल. बघा, ओझ्याविना शिक्षण हा अहवाल कोणाच्या अध्यक्षतेखाली तयार करण्यात आला? तर डॉक्टर यशपाल यांच्या अध्यक्षतेखाली तयार करण्यात आला आहे. पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा सुधारित करून कोणत्या वर्षी जाहीर करण्यात आला? आणि बरोबर उत्तर आहे दोन हजार पाच. बघा, राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा सुधारित करून दोन हजार पाच या वर्षी जाहीर करण्यात आला आहे. पुढचा प्रश्न आहे, क्षमताधिष्ठित प्राथमिक शिक्षण अभ्यासक्रम महाराष्ट्रात कोणत्या वर्षी राबवण्यात आला? आणि याचं बरोबर उत्तर आहे एकोणीसशे पंच्याण्णव. क्षमताधिष्ठित प्राथमिक शिक्षण अभ्यासक्रम महाराष्ट्रामध्ये एकोणीसशे पंच्याण्णव या वर्षी राबवण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, सलग अभ्यासक्रम आराखडा इयत्ता पहिली ते बारावीसाठी महाराष्ट्रात कधी लागू झाला? आणि बरोबर उत्तर आहे दोन हजार दहा. सलग अभ्यासक्रम आराखडा इयत्ता पहिली ते बारावीसाठी महाराष्ट्रात दोन हजार दहा साली लागू झाला. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद कोणत्या कार्यासाठी जबाबदार आहे? आणि बरोबर उत्तर आहे अभ्यासक्रम निर्मिती आणि प्रशिक्षण. अभ्यासक्रम निर्मिती आणि प्रशिक्षण हे महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषद यांना जबाबदार आहे. पुढचा प्रश्न आहे, स्मार्ट पी टी कार्यक्रम कशासाठी राबवण्यात आला? याचं बरोबर उत्तर आहे शिक्षक प्रशिक्षणासाठी. स्मार्ट पी टी हा कार्यक्रम शिक्षक प्रशिक्षणासाठी राबवण्यात आलेला आहे. महाराष्ट्रात एकाच वेळी लाखो शिक्षकांचे प्रशिक्षण घेण्याचा उपक्रम कोणता आहे? आणि बरोबर उत्तर आहे स्मार्ट पी टी. महाराष्ट्रात एकाच वेळी लाखो शिक्षकांचे प्रशिक्षण घेण्याचा उपक्रम हा स्मार्ट पी टी याद्वारे घेण्यात आला. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात कोणत्या वर्षी इयत्ता पहिलीपासून इंग्रजी विषय अनिवार्य करण्यात आला? आणि बरोबर उत्तर आहे दोन हजार. खालीलपैकी कोणत्या भाषेमध्ये महाराष्ट्रात पाठ्यपुस्तके उपलब्ध आहेत? आणि बरोबर उत्तर असणार आहे टोटल आठ भाषा आहेत, मराठी, इंग्रजी, हिंदी, उर्दू, गुजराती, तेलुगू, कन्नड आणि सिंधी. बघा, महाराष्ट्रामध्ये मराठी, इंग्रजी, हिंदी, उर्दू, गुजराती, तेलुगू, कन्नड, सिंधी या भाषांमध्ये पाठ्यपुस्तक उपलब्ध आहे. पुढचा प्रश्न आहे, बालकांना मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा कायदा केव्हा अंमलात आणला? बरोबर उत्तर आहे एक एप्रिल दोन हजार दहा साली. बालकांचा मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा कायदा हा एक एप्रिल दोन हजार दहा साली अंमलात आणला आहे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील इयत्ता तिसरीच्या भूगोल विषयाची पाठ्यपुस्तके कोणत्या पातळीवर वेगळी करण्यात आली आहेत? बरोबर उत्तर आहे जिल्हानिहाय. बघा, ह्याचं बरोबर उत्तर आहे जिल्हानिहाय. महाराष्ट्रातील इयत्ता तिसरीच्या भूगोल विषयाची पुस्तके ही जिल्हानिहाय पातळीवर तयार करण्यात आलेली आहेत. शिक्षणाचा अधिकार मूलभूत अधिकार म्हणून कोणत्या घटना दुरुस्तीनुसार समाविष्ट करण्यात आला? आणि बरोबर उत्तर आहे शहाऐंशीव्या. बघा, शिक्षणाचा अधिकार मूलभूत अधिकार म्हणून शहाऐंशीव्या घटना दुरुस्तीनंतर समाविष्ट करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा कायदा कोणत्या वयोगटासाठी लागू आहे? आणि बरोबर उत्तर आहे सहा ते चौदा वर्ष. इथं आपली दहा मिनिटं पूर्ण झालेली आहेत आणि तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे आणि हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. पुढचा प्रश्न पाहूया, जीवन कौशल्य शिक्षण यामध्ये कोणते उद्दिष्ट गृहीत धरले आहे? आणि बरोबर उत्तर आहे कार्यक्षम आणि यशस्वी जीवन. बघा, जीवन कौशल्य शिक्षण यामध्ये कार्यक्षम आणि यशस्वी जीवन हे उद्दिष्ट गृहीत धरले आहे. पुढचा प्रश्न आहे, स्वजागृती या जीवन कौशल्याचा अर्थ काय? स्वजागृती, सेल्फ अवेअरनेस या जीवन कौशल्याचा अर्थ काय? बरोबर उत्तर आहे स्वतःच्या क्षमताचे भान ठेवणे, स्वतःच्या क्षमतांचे भान ठेवणे. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते मूल्य भारतीय संविधानात नमूद केलेले नाही? आणि बरोबर उत्तर आहे व्यक्तिकेंद्रितता. व्यक्तिकेंद्रितता हे मूल्य भारतीय संविधानात समाविष्ट केलेले नाही, नमूद केलेले नाही.
शिक्षणात विषमता दूर करण्यासाठी कोणत्या उपायांची गरज आहे? आणि बरोबर उत्तर असणार आहे पूरक मदत आणि पुरेसा अवधी देणे. शिक्षणात विषमता दूर करण्यासाठी कोणत्या उपायांची गरज आहे? तर पूरक मदत आणि पुरेसा अवधी देणे. पुढचा प्रश्न आहे, विशेष गरजा असलेल्या मुलांसाठी काय करणे अपेक्षित आहे? आणि बरोबर उत्तर आहे शाळेमध्येच आवश्यक सुविधा उपलब्ध करून देणे. विशेष गरजा असलेल्या मुलांसाठी शाळेमध्येच आवश्यक सुविधा उपलब्ध करून देणे गरजेचे आहे. पुढचा प्रश्न आहे, एम्पॅथी म्हणजे काय? आणि बरोबर उत्तर आहे दुसऱ्यांच्या भूमिकेतून विचार करणे. एम्पॅथी म्हणजे काय? तर दुसऱ्यांच्या भूमिकेतून विचार करणे. पुढचा प्रश्न आहे, सॉरी, इथे आपले प्रश्न संपलेले आहेत आणि आजचा टॉपिक तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा. याची पी डी एफ आपल्या टेलिग्राम लिंकवर, टेलिग्राम चॅनलवर अपलोड करण्यात येणार आहे, त्यामुळे टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. अभियोग्यता म्हणजेच शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणीसाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.